तोडफोड प्रकरणातले आरोपी कोण होते, त्यांना काय कारवाई केली आणि त्यांनी कशामुळे हा प्रकार केला?
तेवीस जुलै रोजी धनकवडी भागामध्ये काही लोकांनी जवळपास अठरा वाहनांची मोडतोड केलेली होती. त्याच्यावरती दगड वगैरे मारलेले होते. हा गुन्हा झाल्यानंतर पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल झाला आणि आमचे डीबीची पथकं त्या आरोपींचा शोध घेत होते. उपलब्ध सी सी टी व्ही कॅमेरे आणि आमचे इन्फॉर्मर यांच्या माध्यमातून त्या आरोपींचा शोध घेण्यात आला. सदरचं कृत्य हे पाच आरोपींनी केलेलं आहे आणि या पाच आरोपीपैकी दोन जण आहेत ते सज्ञान आहेत, तीन अल्पवयीन आहेत. आणि हे कृत्य जे आहे ते रोहित आढाव आणि सुधीर सावंत हे त्याचे म्होरके होते, यांनी ते कृत्य केलेलं आहे. या दोघांनाही अटक केलेली आहे. उरलेल्या तीन अल्पवयीन मुलांनाही अटक केलेलं आहे. त्यांना आजच रिमांड होऊन आम्ही पाठवतोय.